Today News मराठी, आपला विश्वास, आपलं चॅनल.
दिव्यांगांनी जिंकली रायगडकरांची मने. रायगड जिल्हा पोलीस दलातर्फे भारतीय प्रजासत्ताक दिनी दृश्यशक्ती ट्रस्टच्या दिव्यांग कलाकारांनी देशभक्तीपर गीत आणि नृत्याचा कार्यक्रम सादर करून प्रेक्षकांची वाहवा मिळवली. खोपोली शहरातील लायन्स क्लब सभागृहात आयोजित केलेल्या भव्य दिव्य कार्यक्रमात शेकडो प्रेक्षकांनी दिव्यांग कलाकारांनी सादर केलेल्या कलागुणांना मनसोक्त दाद दिली. गणेश वंदनेनं सुरुवात झालेल्या कार्यक्रमाची ए मेरे वतन के लोगो या सुमधुर गीतानं सांगता झाली. माननीय राजेश खंदारे, प्रथम वर्ग न्यायाधीश, खालापूर, माननीय सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक, रायगड, माननीय विक्रम कदम, उपविभागीय पोलीस अधिकारी, खालापूर, लायन्स क्लब ऑफ खोपोलीचे अध्यक्ष दीपेंद्र बदोरिया, शॉलम एज्युकेशन ट्रस्टच्या श्रीमती पाटणकर यांच्या प्रमुख उपस्थितीत खालापूर तालुक्यातील खोपोली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शीतल राऊत, खालापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सचिन पवार आणि रसायनी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय बांगर यांनी या कार्यक्रमाच्या आयोजनात महत्त्वाची भूमिका बजावली. खोपोली शहरातूनच नव्हे तर संपूर्ण रायगडातून पोलीस अधिकारी, त्याचप्रमाणे अनेक मान्यवर, संस्था आणि रसिकांनी या कार्यक्रमाला हजेरी लावली होती. गीता पोडवाल, संस्थापक अध्यक्ष, दृश्यशक्ती ट्रस्ट यांच्या मार्गदर्शनाखाली हम किसी से कम नहीं या रंगारंग कार्यक्रमाची मांडणी केली होती. दिव्यांग कलाकारांच्या कलागुणांच्या अविस्मरणीय सादरीकरणानं अक्षरशः डोळ्याचे पारणे फिटले अशी प्रतिक्रिया व्यक्त होत होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक माननीय विक्रम कदम, उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी केले, तर सूत्रसंचालकांची भूमिका जगदीश मरागजे यांनी पार पाडली. या अविस्मरणीय कार्यक्रमानंतर रायगड जिल्हा पोलीस दलातर्फे दृश्यशक्ती ट्रस्टला 2,25,000 रुपये आणि शॉलम एज्युकेशन ट्रस्टला 25,000 रुपये देणगी स्वरूपात दिले.
नृत्यातून जो संदेश सगळ्यांना दिला, मग तो देशभक्तीचा असेल, प्रबोधनाचा असेल, तो खरंच म्हणजे अतुलनीय होता. याद्वारे म्हणजे मी एकच म्हणेन की भारत देश हा आपल्या सगळ्यांच्या सहभागातून बनलेला आहे आणि तसाच हा एक घटक आहे की जो आपल्या देशाला मजबूत करतो. आणि मला असं वाटतं की आपण सगळे एकमेकाशी कुणीही दुजाभाव न करता, डिस्क्रिमिनेट न करता, एकतेनं, एकोप्यानं एक होऊ आणि भारताला आणखी बलशाली आणि समृद्ध करू. रायगड पोलीस दलाच्या वतीनं मी या सगळ्या माझ्या साथीदारांना, या भारतवासींना खूप खूप नमन करतो, त्यांना सॅल्यूट करतो. शेवटाशेवटी गीताजी, ज्या या सगळ्यांनी, गीताजींनी हे सगळं घडवून आणलं, त्यांना सॅल्यूट करतो. धन्यवाद.